आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. मिस्टर पाटील, मी काहीतरी विचारले तुम्हाला. सांगा ना, शिरा आणि तारा यामध्ये जर काही निवडायचं असेल तर तुम्ही काय निवडाल? शिरा, I mean तारा, म्हणजे तू. शिरा की तारा? तिने दोन्ही हात त्याच्या गळ्यात गुंफले. तिने मारलेला परफ्यूमचा सुगंध त्याने श्वासात भरून घेतला. खूप अवघड सिच्युएशन मध्ये अडकला होता तो. समोर शिऱ्याचं अख्खं पातेलं होतं, पण बिचाऱ्याचा उपवास सुरू होता. त्यात तो शिरा काजू, बदाम, किशमिश टाकून सजून धजून त्याच्या समोर आला होता. पण तरीही बिचाऱ्या शिवाला त्याला इग्नोर करावं लागत होतं, तेही स्वतःच्या मनाविरुद्ध. मला झोप येते, मी झोपतोय. तो दूर जाताच मात्र त्याने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. तिला तर त्याचं तोंड बघूनच हसायला येत होतं. खूप मुश्किलने ती स्वतःचं हसू कंट्रोल करत होती. अरे, एवढ्या लवकर? झोपायला तर अख्खी रात्र पडलीये. आपण थोडा वेळ गप्पा मारूया ना? तिने पाठीमागून जात त्याला मिठी मारली. ही पोरगी मुद्दाम करते. I knew it. गप्पा मारायला अख्खं आयुष्य पडलंय, सध्या फक्त झोपूया. त्याने तिचे हात बाजूला केले आणि तो सरळ चेंजिंग रूमच्या दिशेने पळाला. पण जसा चेंजिंग रूमचा दरवाजा बंद झाला तसा तिने तोंडावर हात ठेवत हसायला सुरुवात केली. मिस्टर शिवराज पाटील, शिरा खायची खूप हौस आहे ना तुम्हाला? आजच्या रात्रीनंतर शिरा आणि तारामध्ये तुम्ही नेहमी तारालाच निवडाल. I promise.
इकडे तो चेंजिंग रूम मध्ये आला. त्याला जोडून असलेल्या बेसिन सेक्शन कडे गेला. त्याने नळ चालू केला आणि तोंडावर थंड पाण्याचा शिपका मारला.
आगाऊ कार्टी मुद्दाम छळते मला. मला वाटलं होतं की आज मॅडमचा भांडणाचा मूड असेल, मग बरोबर तिला घोळात घेता येईल. पण हिने तर गुगलीच टाकलीये. आता हिच्या रोमॅन्सचं काही लोणचं घालू का मी? शिवा, तुला असं हार मानून चालणार नाहीये. Control yourself.
त्याने नॅपकिनने चेहरा पुसला. स्वतःलाच हिंमत देत तो बाहेर आला. पण बाहेर येताच त्याचे डोळे बटाट्या एवढे मोठे झाले, कारण समोर मेनका तिची पोझिशन घेऊन बसली होती. ती बेडवर एक हात टेकून एकावर एक पाय टाकून बसली होती आणि त्याच्याच बाहेर येण्याची वाट बघत होती. तिला असं पाहून तर त्याने पुन्हा एकदा आवंढा गिळला आणि लगेच नजर बाजूला फिरवली.
ही तर आज जीव घेऊनच शांत बसेल माझा.
त्याने तिला इग्नोर केलं आणि जाऊन कपाट उघडलं. चेंज करण्यासाठी शर्ट हातात घेतला. अहो, पाठीमागून तिचा आवाज आला. तसा त्याला तर ठसकाच गेला. त्याने भीतीदायक नजरेने पाठीमागे वळून बघितलं. आपण जे ऐकलंय ते बरोबर ऐकलंय की आपले कान वाजताय तेच त्या बिचाऱ्याला कळालं नव्हतं. अहो,
हम्म,
कशाला चेंज करताय शर्ट? आहे तोच काढून ठेवा फक्त.
ही मला जवळ यायचे सिग्नल्स देते का? नाही, नको, मला थंडी वाजते रात्रीची.
पण मला तर गरम होतंय.
त्याने हातातला शर्ट बाजूला टाकला आणि अंगातला शर्ट काढला. बाजूचा शर्ट हातात घेतला. त्याने तो शर्ट अर्धवट घातलाच होता. तितक्यात त्याला समोरून एक शिट्टीचा आवाज आला. बॉडी मस्त आहे हो तुमची,
हम्म.
पण माझ्या मनात एक प्रश्न आहे. तुम्ही तर किती गोड खाता, मग इतकं गोड खाऊन सुद्धा तुमची बॉडी इतकी परफेक्ट कशी? आज त्यांच्या लग्नानंतरची पहिली रात्र होती आणि ती त्याला काय विचारत होती तर शिरा खाऊन तुमची बॉडी अशी कशी? याच्यापेक्षा बकवास प्रश्न त्याने त्याच्या उभ्या आयुष्यात ऐकला नसेल.
माझ्या बॉडीचं मेटाबॉलिझम चांगलं आहे, सगळ्या गोष्टी बरोबर डायजेस्ट होतात, अगदी लोकांचे ॲटिट्यूड सुद्धा. बरं, आता रात्री तू हे सोंग घालूनच झोपणार आहेस का?
का हो, तुम्हाला आवडलं नाही का हे सोंग?
आवडलं तरी त्याचा मला काय फायदा आहे?
फायदा झाला असता जर आपण चूक केली नसती तर. आता आजची रात्र अर्धी गेलीच आहे, अजून सात रात्री काढायचे आहेत फक्त.
आणि मी जर तुझी अट पाळली नाही तर?
तर मी असं समजेन की मिस्टर शिवराज पाटील शब्दाचे पक्के नाहीत. मला तसं काही फार फरक पडत नाही, हनीमून आज केला काय किंवा आठ दिवसांनी केला काय, कधीतरी करायचाच आहे. पण मग सतत माझ्या डोक्यात फिरत राहील की माझा नवरा शब्दाचा पक्का नाही, विश्वास ठेवण्यासारखा नाही. आणि लग्नानंतरचं पहिलंच इम्प्रेशन इतकं खराब, चांगलं नाही वाटत ना ते. तसं त्याने रागातच हाताची मूठ आवळली. ती त्याला फुल टू टशन देत होती, त्याला उकसवत होती, पण तो मात्र काहीच करू शकत नव्हता. इकडे आड तिकडे विहीर अशी त्याची अवस्था झाली होती.
झालं तुझं प्रवचन देऊन? झोपू का मग मी आता?
तसं तिने किंचित चेहरा बाजूला फिरवत तोंडावर हात ठेवला. तिला आता खरंच हसू कंट्रोल होत नव्हतं. ओके, झोपा. त्याने वैतागून सुस्कारा सोडला आणि बेडवर बसला. पण बसताच त्याला काहीतरी टोचलं. तसा तो पुन्हा उठून उभा राहिला. त्याने बेडवर पाहिलं तर गुलाबांच्या पाकळ्यांमध्ये चुकून एक देठ राहिलं होतं. तेच त्याला टोचलं. त्याने वैतागून तिथला तो सगळा पसारा एकाच हाताने बाजूला सारला आणि पुन्हा बेडवर बसला. पण ते बघून तिला कंट्रोल झालं नाही. तशी ती मोठ मोठ्याने हसायला लागली. तिच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला सुरुवात झाली होती.
आता तुला काय झालंय दात काढायला? पागल लोक हनीमूनच्या रात्री पिसाटलेल्या भूतासारखे दात काढतायत. So disgusting.
त्याने पायाजवळचं ब्लँकेट सरळ तोंडावर ओढून घेतलं. ती मात्र अजूनही त्याच्याकडे हसत बघत होती. काय करणार, तिला कंट्रोलच होत नव्हतं. ती बेडवरून खाली उतरली. तिला जे हवं होतं ते झालं होतं. आत्ता कुठे तिच्या मनाला थोडी शांतता मिळाली. ती परत चेंजिंग रूम मध्ये गेली. जाऊन तिने तिचा अवतार आवरला आणि एक नाईट ड्रेस घालून ती बाहेर आली. तो तोंडावर ब्लँकेट घेऊन शांतपणे पडला होता. त्याला बघून तिला पुन्हा हसायला आलं, पण यावेळी तिने आवाज केला नाही. रूमचे लाईट्स बंद केले आणि जाऊन ती त्याच्या शेजारी झोपली. तिने थोडा वेळ त्याच्याकडे पाहिलं, पण आता त्याची काहीही हालचाल नव्हती. ती पुन्हा गालात हसली आणि तिने डोळे मिटून घेतले. काही वेळानंतर तिला झोप लागून गेली.
मध्यरात्री अचानक त्याला काहीतरी जाणवलं, तशी त्याची झोप चाळवली. डोक्याला हात लावत त्याने अर्धवट डोळे उघडले आणि आता मात्र तो शॉक झाला होता, कारण ती त्याच्या जवळ होती.
Tara, what are you doing?
Shiv, I need you. तिने पुढे होऊन त्याच्या ओठांवर ओठ टेकवले.
आणि तुझी अट?
गेली उडत. तिने पुन्हा त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. आता मात्र तो जाम खुश झाला होता. त्याच खुशीत त्याने तिच्यावर हल्ला चढवला. काही वेळानंतर त्याला अचानक त्याच्या पाठीतून एक जबरदस्त कळ जाणवली. तसं त्याने खाडकन डोळे उघडले, पण डोळे उघडताच रूमच्या छताला लटकलेलं झुंबर त्याला दिसलं. त्याने आजूबाजूला पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो बेडवरून खाली पडलाय. तो कमरेला चोळतच उठला. त्याने बेडवर पाहिलं तर ती त्याच्या बाजूला अगदी शांतपणे हातपाय पसरून झोपली होती. ते बघून त्याची अजून चिडचिड झाली.
शिवा, काय काय स्वप्न बघितले होतीस तू फर्स्ट नाईटची, आणि तीच फर्स्ट नाईट तुला स्वप्नात बघावी लागते. कमनशिबी कुठला.
त्याने स्वतःला शिव्या घातल्या आणि पुन्हा बेडवर झोपला. त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती शांतपणे डोळे मिटून झोपली होती. क्षणभरासाठी तिला जवळ ओढून घ्यावं अशी तीव्र इच्छा त्याच्या मनात झाली, पण त्याला तिचा शब्द मोडायचा नव्हता. म्हणून त्याने दुसरीकडे चेहरा फिरवला आणि पुन्हा अंगावर ब्लँकेट घेऊन डोळे मिटले.